अखेर लोणीचे राधाकृष्ण विखे पाटील यांची सध्या जी घोडदौड चालू आहे आणि त्यांचं जे काम आहे ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ते करत असून आता त्यांच्याच कामाची दखल घेऊन मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे आपले जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांनी एक मंत्रिमंडळ उपसमितीची पुनर्रचना केली आणि त्याचं अध्यक्षपद ह्या राधाकृष्ण विखे पाटील यांना देण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की एक मुख्यमंत्रीपद हे आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गळ्यातही पडू शकण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण असं की मराठा आंदोलक जे मनोज जरांगे आहेत यांनी 29 ऑगस्टला मुंबईत आंदोलनाची हाक दिलेली आहे. ते 29 तारखेला आंदोलन करणार संपूर्ण मराठा बांधव महाराष्ट्रातील एकत्र घेऊन आणि मग त्यांना तोंड देण्यासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी. आता त्यामध्ये कसं असतं, मराठा आरक्षण विधेयकाच्या ज्या प्रशासकीय आणि वैधानिक कामकाजाचा समन्वय त्या कशा पद्धतीने करता येईल, त्यांना न्यायप्रविष्ट जे प्रकरण असतील मराठा समाजाचे, तर त्या प्रकरणामध्ये सरकारची बाजू मांडण्यासाठी आणि सरकारच्या बाजू मांडण्यासाठी जे चांगल्या पद्धतीचे वकील आपण दिले असतील तर त्या वकिलांना जी माहिती असेल ती पुरवण्यासाठी आणि त्यांच्याशी समन्वय ठेवण्यासाठी. तसंच त्यानंतर जर समजा न्यायालयाने काही आदेश दिले तर त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याबाबतची जी कार्यपद्धती कशा पद्धतीने त्याची अंमलबजावणी करायची, तर त्या संदर्भामध्ये हे आपले राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजाची ज्या कुणबी नोंदी आहेत तर त्या नोंदी मराठवाड्यात आहेत, विदर्भात आहेत किंवा पश्चिम महाराष्ट्र, कोकणात कुठे आहेत त्या शोधायच्या. त्याच्यानंतर त्यांना दाखले द्यायचे आणि दाखले दिल्यानंतर ते दाखले परत पडताळून पाहून जे संदर्भामध्ये त्यांची एक समिती नेमलेली आहे, ती समिती आहे निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची. तर त्या समितीला हे राधाकृष्ण विखे पाटील हे त्यांच्यासाठी एक समन्वय ठेवू शकतात की किती दाखले दिले, कुणाला दाखले द्यायचे, कशा कशा पद्धतीने तुम्ही दिले, म्हणजे त्यांच्यावर समन्वय ठेवणं हे काम हे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे दिलेलं आहे. तसंच सर्वात महत्त्वाचं काम, आता पूर्वी कसं की जे गिरीश महाजन वगैरे सगळे लोक जे मंत्री असतील किंवा हे जाऊन ह्या मराठा आंदोलकाशी चर्चा करत होते, परंतु आता तसं घडणार नाही. त्यांची चर्चा करण्याची जी जबाबदारी आहे तर ती जबाबदारी परत आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे चाललेली आहे. म्हणजे मराठा समाजाच्या संदर्भामध्ये जे मोर्चे निघतील, मराठा संदर्भामध्ये जे काय प्रश्न असतील किंवा काय चर्चा असतील, विविध त्यांची मराठा समाजांचे जे पुढारी येतील तर त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी हे आपले राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं ती जबाबदारी देण्यात आली आहे. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे जात प्रमाणपत्र देण्याची जर जी पद्धत आहे तर ती जात प्रमाणपत्र देण्यासाठी लागणारे जे काय तुमचे दाखले असतील किंवा इतर काही कामं असतील किंवा काही नोंदी असतील, त्यांचे उतारे असतील, तर ते सर्व उतारे देण्याची जी समिती आहे तर ही प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी तर हे ह्या राधाकृष्ण विखे पाटील यांना ते अधिकार देण्यात आलेले आहे. कारण कशा पद्धतीने जे समन्वय आहे त्यामध्ये आणि दाखले तहसीलदार कार्यालयातून मिळतील किंवा तुमच्या गाव पातळीवर मिळतील, कशा पद्धतीने ते द्यायचे, तर ही प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र म्हणजे मराठा समाजांना जे कुणबी प्रमाणपत्र आपण म्हणू ते, तर ते देण्यासाठी जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया राबविण्यासाठी देखील, ती सुरळीत करण्यासाठी देखील कार्यवाही करण्याचे जे पूर्ण अधिकार आहेत हे आपले राधाकृष्ण विखे पाटील यांना देण्यात आहे. म्हणजे जवळजवळ मुख्यमंत्र्याच्या तोडीस तोड किंवा मुख्यमंत्र्याच्या जवळपास असंच एक मुख्यमंत्री हे जवळजवळ उपमुख्यमंत्री पदाची जी शक्यता आहे त्यांना उपमुख्यमंत्री पदच म्हणावं लागेल आता, ते त्यांना देण्यात आलेलं आहे. आणि ही जी उपसमिती आहे मराठा समाजाच्या प्रश्नासंदर्भामधली मंत्रिमंडळ उपसमिती, तर त्याच्यामध्ये ह्या राधाकृष्ण विखे पाटलांना एक महत्त्वाचं पद दिलेलं आहे. कारण हे जलसंपदा मंत्री आहेत, त्याच्यानंतर त्यांना हे एवढं मोठं पद देण्यात आलेलं आहे की आता ते मुख्य उपमुख्यमंत्री पद किंवा मुख्यमंत्री पदाच्या दर्जाचं हे पद आहे. आणि हे उपसमितीचं जे अध्यक्षपद आहे हे एकनाथ शिंदे सरकार असताना यापूर्वी चंद्रकांत पाटील हे जे कोल्हापूरचे आहेत आणि आता पुण्यातून निवडून येतात जे मंत्री आहेत त्यांच्याकडे होतं. आणि जे देवेंद्र फडणवीस आहेत जे आपले मुख्यमंत्री, यांचा जो पहिला टर्म होता म्हणजे त्यावेळेस, तर त्यामध्ये हे चंद्रकांत पाटील हेच उपसमितीचे अध्यक्ष होते, म्हणजे त्यांना तेवढं वजन वाढलेलं होतं. परंतु आता ही सर्व जबाबदारी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आलेली आहे. तर आता हे एकटे जे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर आता त्यांच्या जे समन्वयाने सहकार्याने या समितीमध्ये ज्यांचा समावेश केलेला आहे तर त्या समन्वयामध्ये समावेशामध्ये उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचा एक समावेश आहे. म्हणजे या समितीला ते सल्ला देऊ शकतात किंवा समितीचे सदस्य आहेत एक, पण हे राधाकृष्ण विखे पाटील हे अध्यक्ष आहेत. मग सदस्य कोण कोण आहेत? सदस्य आहेत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे आपले मालेगावचे. त्यानंतर जळगावचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन हे सदस्यच आहेत. त्याच्यानंतर उदय सामंत हे कोकणातले मंत्री आहेत, उद्योगमंत्री, तर त्यांचाही समावेश आहे. त्यानंतर पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई हे पाटणचे आहेत, तर यांनाही सदस्य म्हणून या समितीत घेण्यात आलेले आहे. त्यानंतर मुंबईचे जे ॲडव्होकेट आहेत सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनाही या समितीमध्ये घेण्यात आलेले आहे. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री जे शिवेंद्रराजे भोसले साताऱ्याचे महाराज, तर त्यांना या समितीमध्ये सदस्य म्हणून घेण्यात आलेले आहे. तसेच आपले सिन्नरचे कार्यक्षम क्रीडा मंत्री जे माणिकराव कोकाटे आहेत त्यांना या समितीमध्ये घेण्यात आलेले आहे आणि अध्यक्ष आपले राधाकृष्ण विखे पाटील आहेत. त्यानंतर पुनर्वसन मंत्री जे आहेत मकरंद जाधव पाटील हे वाईचे आहेत, तर त्यांनाही या समितीमध्ये सदस्य म्हणून घेण्यात आलेले आहे. आणि नंतर जे आपले याचे जे राधानगरीचे मंत्री आहेत बाबासाहेब पाटील कोल्हापूरचे म्हणा, तर त्यांना या समितीमध्ये सदस्य म्हणून घेण्यात आले आहे. परंतु अध्यक्ष मात्र हे राधाकृष्ण विखे पाटील हेच आहेत. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल की विखे पाटील हे आता जवळजवळ मंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या तोडीचं काम करणार आहे, ती जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. आता असं नको म्हणायला की हे एक साधं काम त्यांच्याकडे दिलेलं आहे असं काही नाही आहे. आणि हे जे सर्व ही जी समिती आहे ही मराठा आरक्षणा संदर्भामध्ये सर्व प्रकारचे निर्णय म्हणजे मराठा आंदोलकाशी चर्चा करण्यापासून ते दाखले देण्यापर्यंतच्या सर्व सर्व ज्या बाबी आहेत त्या ह्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ह्या पूर्ण होणार आहेत. आता यामध्ये जे सामान्य प्रशासन विभागाचे जे सचिव आहेत हे या उपसमितीचे तर हे राहणार आहेत सचिव म्हणून, म्हणजे यांनाही सचिव पण ही मोठी जबाबदारी राधाकृष्ण विखे पाटील जवळजवळ यांना मुख्यमंत्र्याच्या तोडीचं हे जे उपसमितीचं पद दिलेलं आहे आणि त्यांच्या हाताखाली जे म्हणजे त्यांच्याबरोबर जे मंत्री दिलेले आहेत हे तुम्ही एक लक्षात घ्या. आणि त्यांचा अध्यक्ष ह्या राधाकृष्ण विखे पाटील यांना या समितीचं केलं आहे. म्हणून या राधाकृष्ण विखे पाटील यांचं जे वजन आहे आज महाराष्ट्र मंत्रिमंडळात ते जवळजवळ मुख्यमंत्रीपद म्हणजे उपमुख्यमंत्रीपद यांच्या एवढंच झालेलं आहे, हे तुम्हाला आता माहीत झालेलं असेल. आणि यामधून ही जी मराठा समाजाची मंत्रिमंडळ उपसमिती आहे ही मंत्रिमंडळ समिती, तर यामध्ये आता फार मोठं कार्य करण्याचा जो वाव आहे तो यांना आता मिळालेला आहे. तर या लोणी परिसरामध्ये त्यांनी जो विकास केला आणि त्याच्यानंतर त्यांनी एक काही काळामध्ये जी दमदार पावलं टाकली, चांगल्या पद्धतीचे जे कामं केले, तर त्याच्या संदर्भामध्ये एक दखल घेऊन हा जो प्रकार या राधाकृष्ण विखे पाटील यांना देण्यात आलेलं हे अध्यक्षपद हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि नगर जिल्ह्याला यानंतर मुख्यमंत्री मिळेल अशी एक अपेक्षा करायला काही हरकत नाही आहे. तर आता आपण या राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून चांगल्या कार्याची अपेक्षा करूया. आमचं हे ATM new world channel सर्व महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण हे चॅनल कुठून बघत आहात आणि आपण कॉमेंट कुठून करत आहात याची जर थोडीशी माहिती आपण जर दिलीत या चॅनलवर कॉमेंटच्या माध्यमातून तर ते आम्हाला समजेल की आपण कुठं कुठल्या भागातून, नागपूरवरून हे चॅनल बघता, कोल्हापूरवरून बघता किंवा दिल्ली किंवा एखाद्या बिहारमधून बघता, हे पण आपण सांगू शकता. कारण हे संपूर्ण भारतामध्ये जेथे जेथे मराठी लोक आहेत तिथे लोक हे चॅनल बघत असतात. तर तशी कॉमेंट करा की आपण हे चॅनल कुठून बघत आहात. आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि लाईक करून आपलं जे महत्त्वाचं म्हणजे एक कॉमेंटही करा, कारण आपली तुमची जी कॉमेंट आहे ती आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी आहे आणि सबस्क्राईबही हे महत्त्वाचं.